अतिशय देखण्या आणि हृदयस्पर्शी अशा कार्यक्रमाचे व्यासपीठावर असलेले, ज्यांनी सांगोला तालुक्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या नगरपालिकांच्या निवडणुकीत एक आगळा वेगळा इतिहास घडवला, ते नवनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय आनंदाभाऊ माने, त्यांच्या समवेत आलेले सर्व न नवनियुक्त नगरा नगरसेवक, बलवडी गावच्या आणि तालुक्याचे एक ज्येष्ठ शिवसेनेचे नेते विजयदादा शिंदे, आपल्या गावचे लाडके सरपंच मंडू बाबर साहेब, सर्व या ठिकाणी जमलेले माझे सगळे जुने सहकारी, माझ्या माता भगिनीनो, शेतकरी बांधवानो, तरुण सहकारी मित्रांनो आणि बाळगोपाळांनो, मानेगाव हा सांगोला तालुक्याचा मानबिंदू आहे आणि एक प्रेरणा देणारं गाव आहे. जीवनातल्या संघर्षाच्या पहिल्या माझ्या सुरुवातीच्या लढाईमध्ये या मानेगावचं योगदान फार मोठं आहे. आपल्याला बघायचं होतं ते स्वप्न आलं. टेंभू मी आणलं म्हैसाळ. नकाशा करताना मी आमदार होतो, नकाशा करत असताना मानेगाव घेतलं होतं, डोंगरगाव घेतलं होतं, सोनंद घेतलं होतं, निजामपूर हनुमानगाव घेतलं होतं. मी गोप विनत आपण जातो तसं मन हे असं संसाराच्या आणि स्वार्थाच्या पोटी असं विनत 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 पुढे जात असतं. त्याही पलीकडचं जीवन तुमचं आहे मित्रांनो, ते जीवन आहे जे छत्रपती शिवरायाने जीवन जगलं, जो संदेश दिला आहे तो संदेश तुम्ही मी जीवनभर राबवायचा. हा पुतळा आपली शोभा नाही गावची, ही पुतळा आपली प्रेरणा आहे, हे आपली ताकद आहे, आपली शिवशक्ती आहे मित्र. एका बाजूला आदिलशाही, एका बाजूला निजामशाही, एका बाजूला संपूर्ण जगाच्या पाठीवरचा इतिहास जर कोणता असेल तो छत्रपती शिवरायांचा विचार आहे मित्र. हा इतिहास आणि आज छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन शिवसेना हा पक्ष स्थापन केला, तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केला. प्रबोधन ठाकरेंचं मार्गदर्शन घेतलं आणि हा पक्ष भगवा झेंडा घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदा मजबूतीनं उतरला. गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दीनदुबळ्यांसाठी हे एल्गार पुकारला हिंदू हृदय सम्राटांनी. आणि या महाराष्ट्राचं चित्र बदललं पाहिजे, स्वप्न पाहिलं ते. आणि त्याच रस्त्यावर आपण गेलो. ते जिवंत असताना त्या पक्षात मला काम करता नाही, माझी व्यथा आहे, माझं दुःख आहे. कारण चौफेरपणाने या ठिकाणी काँग्रेस पसरलेली होती आणि या ठिकाणी मला लढाई खेळायची होती, ते शेतकरी कामगार पक्षाबरोबर खेळायची होती. इथं शिवसेना.